उत्तर प्रदेशच्या मेनपुरीमध्ये एक पंचवीस वर्षांचा मुलगा असतो, त्याचं नाव असतं अरुण राजपूत. हा अरुण राजपूत एक दिवस बसलेला असताना इंस्टाग्राम चाळत असतो आणि इंस्टाग्राम चाळता चाळता त्याच्यासमोर एक सुंदर मुलीचा डीपी येतो. त्या सुंदर मुलीला बघून अरुण तिच्याकडे अट्रॅक्ट होतो. त्यानंतर त्या प्रोफाईलवरती क्लिक करून बघतो. त्या प्रोफाईलचं नाव असतं राणी. राणीने भरपूर सारे फोटो इंस्टाग्रामवरती पोस्ट केलेले असतात. अरुण राजपूतला ती राणी खूप आवडते, कारण ती दिसायला खूप सुंदर दिसत असते. मात्र या राणीचे वास्तव काहीतरी वेगळेच असते. जेव्हा पुढे चालून अरुणला समजते तेव्हा अरुणच्या पायाखालची जमीन सरकून जाते आणि अरुणच्या जीवनाची दुर्दशा होते. काय आहे संपूर्ण प्रकरण, अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या घटनेची सुरुवात होते उत्तर प्रदेशच्या मैनपुरीमधून. अरुण राजपूत नावाचा पंचवीस वर्षांचा युवक इंस्टाग्रामवरती राणीला एक मेसेज करतो. ही राणी फारुखाबादची राहणारी होती आणि अरुण हा उत्तर प्रदेशच्या मैनपुरीचा राहणारा होता. अरुण राजपूत राणीला इंस्टाग्रामवरती वारंवार मेसेज करत असतो. राणी अननोन नंबरवरून मेसेज येतात म्हणून सुरुवातीला इग्नोर करते, मात्र दोन दिवसानंतर ही राणी त्याला रिप्लाय करते. रिप्लाय केल्यानंतर अरुण राजपूत तिला हाय हॅलो करतो. दोघांमध्ये त्या ठिकाणी बोलणं वगैरे सुरू होतं आणि बोलता बोलता दोघांमध्ये चांगली ओळख होते. ओळखीचं रूपांतर मैत्रीत होतं आणि मैत्रीनंतर या प्रेमाच्या गोष्टी देखील हे दोघे बोलू लागतात. आणि जसं यांच्या चॅटिंगला आता दोन महिने पूर्ण होतात, या दोन महिन्यांमध्ये अरुण राजपूत तिच्यासोबत सर्व काही बोललेला असतो. तिच्यासोबत प्रेमाच्या गोष्टी केलेल्या असतात, लग्नाची गोष्ट केलेली असते आणि राणी देखील या अरुणकडे अट्रॅक्ट झालेली असते. यानंतर अरुण राजपूत म्हणतो की दोन महिन्यापासून आपण एकमेकांना ओळखत आहोत, आपण एकमेकांवरती प्रेम करत आहोत, मात्र तू अजूनपर्यंत तुझा कॉन्टॅक्ट नंबर मला दिला नाही. तेव्हा राणी म्हणते की मला सुरुवातीला खूप भीती वाटत होती, कारण कोणीही कॉन्टॅक्ट नंबर घेतं आणि गैरफायदा घेतं, मात्र माझाही तुझ्यावरती खूप प्रेम आहे, त्यामुळे मी तुला माझा नंबर देते. आणि अशा प्रकारे राणी ही तिचा कॉन्टॅक्ट नंबर अरुण राजपूतला देते. अरुण राजपूत जेव्हा तिचा नंबर घेतो त्यानंतर तिला कॉल करू लागतो. आता कॉलवरती दोघांमध्ये तासन तास बोलणे होऊ लागते, प्रेमाच्या गोष्टी होऊ लागतात आणि त्यानंतर हा अरुण राजपूत तिला म्हणतो की आपण एकमेकांवरती खूप प्रेम करतो, मात्र आपण अजूनही प्रत्यक्षात एकमेकांना भेटलेलो नाही. तेव्हा राणी म्हणते की आपली भेट कशी शक्य आहे, मी इकडे फारुखाबादला राहते आणि तू मैनपुरीला राहतो. त्यावरती अरुण म्हणतो की तुला भेटण्यासाठी आणि तुला मिळवण्यासाठी मी सात समुद्र पार करू शकतो, तेव्हा फारुखाबाद कुठं दूर आहे. आणि त्यानंतर राणी म्हणते की ठीक आहे, तू फारुखाबादला ये, इथे आल्यानंतर मला कॉल कर, मग आपण भेटूयात.
अरुण जसं राणीकडून हे ऐकतो तसा अरुण खूप खुश होतो. त्याला राणीला भेटण्याची खूप उत्सुकता असते, त्यामुळे तो त्याच दिवशी फारुखाबादची ट्रेन पकडतो आणि जसा फारुखाबादला उतरतो त्यानंतर तो राणीला कॉल करतो आणि एका लोकेशनवरती तिला बोलावून घेतो. ते लोकेशन एक हॉटेल असते. त्या हॉटेलवरती जशी राणी येते तसं राणीला अरुण राजपूत पहिल्यांदा बघतो. मात्र राणी जेव्हा त्याच्याकडे येते तेव्हा राणीने तिच्या तोंडाला मास्क लावलेले असते, डोळ्यांना ब्लॅक गॉगल लावलेला असतो. सहजासहजी पहिल्यांदा ओळखणाऱ्या व्यक्ती तिला सहज ओळखू शकणार नाही की ही राणीच आहे. मात्र राणीच्या हावभावावरून आणि बोलण्याच तिच्या आवाजावरून अरुण राजपूत तिला ओळखतो आणि त्यानंतर हे दोघेही हॉटेलच्या रूममध्ये जातात. रूममध्ये गेल्यानंतर जसा दरवाजा बंद होतो त्यानंतर अरुण राजपूत तिच्याकडे प्रेमाने बघू लागतो आणि ही राणी स्वतःच्या चेहऱ्यावरचा मास्क जेव्हा हटवते, ब्लॅक गॉगल हटवते, तेव्हा अरुण राजपूत हा पूर्णपणे हादरून जातो. हा जेव्हा राणीचा खरा चेहरा बघतो तेव्हा पूर्णपणे त्या ठिकाणी तुटून जातो, कारण राणीचं वय हे स्पष्टपणे पन्नाशीतल्या एका स्त्रीप्रमाणे दिसत होते, महिलेप्रमाणे दिसत होते आणि अरुण राजपूत हा पंचवीस वयाचा तरुण होता. अरुण राजपूत त्या ठिकाणी पूर्णपणे गडबडून जातो, घाबरून जातो. मात्र तो राणीला ही गोष्ट कळून देत नाही आणि हिंमत करून तिला म्हणतो की राणी, तुझं वय किती असेल? तेव्हा राणी सांगते की माझं वय त्रेपन्न वर्ष आहे. आता जेव्हा राणीच्या तोंडातून त्रेपन्न वर्ष हा अरुण ऐकतो तेव्हा हा तर तेथे डोक्याला हात लावतो. मात्र राणीला त्या ठिकाणी काहीही बोलत नाही. खरं तर अरुणने तिच्यासोबत संपर्क साधला होता इंस्टाग्रामवरून, तिचे विविध प्रकारचे पोस्ट केलेले फोटो बघितले होते. त्यानंतर राणीला प्रपोज केला होता, लग्नाच्या बाता यांच्यामध्ये झाल्या होत्या. मात्र अरुणने आत्तापर्यंत राणीला कधीही विचारलं नव्हतं की तुझं वय काय आहे आणि हीच चूक अरुणच्या लक्षात आली होती. अरुणने तिला I love you बोलून टाकलं होतं, मात्र तिचं वय विचारलं नव्हतं. आणि आता जेव्हा त्याने प्रत्यक्षात तिला बघितलं तेव्हा ती त्रेपन्न वर्षांची जणू काही अर्ध्या वयाची स्त्री निघाली होती. अरुण तिला काही दाखवत नाही, त्याचं मन आतून तुटलेलं असतं. तरी देखील या अरुणने कदाचित विचार केलेला असेल की मी इतक्या दूरवरून हिला भेटण्यासाठी आलो तर काहीतरी फायदा घेऊनच जाऊ. आणि त्यानंतर हॉटेलवरती दोघेही ती रात्र घालवतात. तेथे त्यांच्यामध्ये शरीरसंबंध बनतो आणि जशी सकाळ होते तसा अरुण त्या ठिकाणावरून मैनपुरीला निघून जातो आणि ती राणी देखील तिच्या घरी जाते. अरुण घरी जातो, मात्र अरुण अजूनही या धक्क्यातून सावरलेला नसतो, कारण राणीने इंस्टाग्रामवरती जे जे फोटो अपलोड पोस्ट केलेले होते ते ते फोटो फिल्टर लावून पोस्ट केलेले होते आणि कोणालाही तिचे फोटो बघून वाटणार नाही की ही त्रेपन्न वर्षांची असावी. तसंच अरुणलाही वाटलं होतं, मात्र अरुण या ठिकाणी पूर्णपणे फसला गेला होता. आता अरुण हा विचार करतो की मी फसल्या तर गेलो आहोत, मी लग्नाचा हिला वायदा केला आहे, मात्र मी हिच्यासोबत लग्न करू शकत नाही. तरी देखील हा अरुण तिच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो आणि पंचवीस वर्षांच्या अरुणला कधी कधी पैशांची गरज पडते तर तो तिला कॉल करून यू पी आयवरून तिच्याकडून पैसे मागवत आणि राणी देखील त्याला बिनधास्त पैसे पाठवत, कारण राणीला त्याच्यासोबत लग्न करायचं होतं आणि तिला वाटत होतं की अरुणचं तिच्यावरती खरं प्रेम आहे. मात्र तिला वास्तव माहीत नव्हतं. अरुणला आता तिचं खरं वय समजलं होतं आणि अरुणच्या मनात तसं काही नव्हतं. अरुणला आता जेव्हा पैशांची गरज पडेल तेव्हा तेव्हा तो राणीला कॉल करत असत आणि तेव्हा तेव्हा पैशांची डिमांड करत असत आणि राणी देखील त्याला पैसे पुरवत असत. दीड वर्षांमध्ये अरुणने राणीकडून तब्बल दीड लाख रुपये घेतले होते. मात्र आता हळूहळू राणीलाही समजायला लागलं होतं की बऱ्याच दिवसांपासून हा आपल्याकडून पैसे घेत आहे, मात्र लग्नाचा विषय काढल्यानंतर हा टाळाटाळ करतो. तेव्हा आता राणी त्याला स्पष्ट विचारू लागली होती की तू लग्न करणार कधी? तेव्हा मात्र अरुण लग्नाचा विषय निघाल्यानंतर तो टाळायचा आणि नंतर बघू म्हणायचा. मात्र जेव्हा राणी म्हणायची की माझे पैसे रिटर्न कधी देणार, तेव्हा अरुण तिकडून भडकत होता, कारण अरुणने तिच्याकडून घेतलेले सर्व पैसे खर्चून टाकले होते आणि आता त्याच्याकडे कोणतेही पैसे उरलेले नव्हते, त्याच्याकडे कमाईचं कोणतंही साधन नव्हतं. त्यामुळे तो राणीचे पैसेही रिटर्न करू शकत नव्हता आणि राणीसोबत तो लग्नही करू शकत नव्हता. त्यामुळे अरुण पूर्णपणे परेशान झाला होता, त्रस्त झाला होता. मात्र राणी त्याला विचारायचं सोडत नव्हती. राणी नेहमी विचारायची, एकतर माझे पैसे रिटर्न कर, नाहीतर माझ्यासोबत लग्न कर. जर माझ्यासोबत लग्न करायचं नसेल तर माझे पैसे परत दे. मात्र अरुणकडे तिला देण्यासाठी पैसे नव्हते आणि ही राणी त्याला स्पष्ट म्हणते, जर तू मला पैसे दिले नाही तर मी तुझ्यावरती पोलिसात तक्रार दाखल करेल. आता मात्र पोलिसांचं नाव ऐकून अरुण पुरता घाबरून जातो आणि आपली बदनामी होईल या भीतीने तो राणीला पुन्हा कॉल करतो आणि पुन्हा तिच्यासोबत प्रेमाने बोलू लागतो, तिच्यासोबत प्रेम करण्याचं नाटक करू लागतो आणि तिला म्हणतो की आपण लग्नाचा विचार करूयात, तू मला भेटण्यासाठी मेनपुरीला ये. राणी देखील हे ऐकून एका पायावरती मेनपुरीला येण्यासाठी तयार होते. ट्रेन पकडते आणि मेनपुरीला येते. मेनपुरीला आल्यानंतर जेव्हा ती अरुण राजपूतला कॉल करते तेव्हा अरुण राजपूत तिला एका पार्कमध्ये बोलावतो. राणी त्या पार्कमध्ये येते. दोघेही त्या ठिकाणी बसून गप्पा गोष्टी करतात आणि त्यानंतर राणी पुन्हा जेव्हा त्याला म्हणू लागते की माझ्यासोबत लग्न कधी करणार, माझे पैसे कधी देणार, तेव्हा मात्र अरुणला प्रचंड राग येतो आणि त्यानंतर अरुण तिच्याच दुपट्ट्याने तिचा गळा आवळतो आणि तेथे निर्दयपणे तिची हत्या करून टाकतो. राणीचा श्वास त्या ठिकाणी बंद झालेला असतो. त्यानंतर अरुण तिला त्या ठिकाणावरून ओढत नेत, फरफटत नेत एका झाडीमध्ये टाकून देतो आणि त्यानंतर राणीचा जो मोबाईल असतो त्या मोबाईलमधून सिम कार्ड काढून तोडून टाकतो आणि दूर फेकून देतो आणि त्या ठिकाणावरून फरार होतो. दुसऱ्या दिवशी अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना बेवारीस मृतदेह त्या ठिकाणी सापडून येतो. मृतदेह राणीचाच असतो.
मात्र तो लावारीस असल्याकारणाने पोलीस त्या मृतदेहाचा अंत्यसंस्कार करून टाकतात. मात्र पोलिसांनी त्या मृतदेहाचा फोटो काढून ठेवलेला असतो आणि तो प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये पाठवण्यात आलेला असतो, जेणेकरून महिलेची ओळख पटावी. पोलिसांना घटनास्थळावरती एक मोबाईलही सापडतो. त्या मोबाईलवरून पोलिसांना समजते की ही महिला फारुखाबादची आहे आणि हिचं नाव राणी आहे. मोबाईलचा सी डी आर जेव्हा काढला जातो तेव्हा समजते की या महिलेची हत्या होण्यापूर्वी ही महिला एकाच नंबरवरती वारंवार कॉल करत होती आणि मागच्या अनेक महिन्यांपासून त्याच नंबरवरती हिचं जास्त कॉन्टॅक्ट होतं. त्यामुळे पोलिसांना त्या नंबरवरती संशय येतो आणि त्या नंबरची कॉल डिटेल्स काढण्यात येते. तेव्हा पोलिसांना समजतं की हा नंबर इथलाच मैनपुरीच्या किशोरपुरा गावातील अरुण राजपूतचा आहे. आणि त्यानंतर अरुणचे लोकेशन ट्रेस करण्यात येते आणि त्याला एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मैनपुरीवरून अटक करण्यात येते. अटक करून अरुणला जेव्हा पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यात येते आणि त्याची चौकशी होते तेव्हा अरुण सांगतो की या महिलेची आणि माझी ओळख दोन वर्षांपूर्वी इंस्टाग्रामवरती झाली होती. दोघांमध्ये हळूहळू चॅटिंग सुरू झाली. चॅटिंगनंतर प्रेमाच्या गोष्टी सुरू झाल्या, बोलणं झालं, लग्नापर्यंत विषय गेला. मात्र जेव्हा मी हिला भेटायला गेलो तेव्हा माझ्या स्वप्नांचा चकनाचूर झाला. मला हिचा फोटो बघून वाटायचे की ही पंचवीस तीस वर्षांची महिला असेल. ही महिला त्रेपन्न वर्षांची निघाली आणि त्यानंतर मी हिच्याकडून काही उसने पैसे घेतले. मात्र मी तेथेच फसल्या गेलो. मी पैसे मागत राहिलो आणि ही पैसे मला पुरवत राहिली. मात्र हिला रिटर्न करण्यासाठी माझ्याकडे एक रुपयाही नव्हता आणि याचाच फायदा या राणीने घेतला. राणी म्हणायची, एकतर माझ्यासोबत लग्न कर नाहीतर माझे पैसे रिटर्न कर. हिचं वय जास्त असल्यामुळे मी लग्नही करू शकत नव्हतो आणि हिला पैसेही देऊ शकत नव्हतो. त्यामुळे मी हा निर्णय घेतला आणि रागात या राणीची दुपट्ट्याने गळा आवळून हत्या केली. यानंतर पोलीस अरुण राजपूत विरुद्ध चार्जशीट तयार करतात आणि याला जेलमध्ये टाकण्यात येते. याच्या विरुद्ध मुकदमा जारी केला जातो. मित्रांनो, समाजामध्ये अशा घटना देखील घडत आहेत. मोबाईल फिल्टरमुळे फोटो बघून सहज आपण ओळखू शकत नाही की ही व्यक्ती किती वर्षांची असावी. आता ए आयचा जमाना आहे, त्यामुळे मी सजेस्ट करेल की ऑनलाईन पद्धतीने कोणीही असे प्रेम करू नये, नाहीतर आपल्याला नंतर खूप मोठा धोका होऊ शकतो. अगोदर आपण असे लग्नाचे वचन द्यायचे आणि नंतर आपल्याला खूप मोठा धक्का बसायचा, आपलं जीवन नरकमय होऊन जायचं. असं होऊ नये म्हणून सजग राहा, सावध राहा. या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा नाही, तर आपणास जागरूक करण्याचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सत्य घटना क्राईम स्टोरी नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.